पीठावरील आत्माचे प्रकल्प संचालक व जिल्हा परिषदेचे माजी जिल्हा कृषी अधिकारी आदरणीय मुकणे साहेब, त्याचप्रमाणे जिल्हा कृषी अधीक्षक शिंदे साहेब, माझ्या गावच्या शेजारील ज्यांचं शेतीतील योगदान बघत मी मोठा झालो असे आदरणीय दादा, त्याचप्रमाणे आमचे मार्गदर्शक पडवळे सर, उपस्थित शेतकरी बंधू आणि बांधवांनो, आज या ठिकाणी ज्यांनी ज्यांना शेतीमध्ये रस आहे असे सर्व लोक इथे उपस्थित आहेत. प्रत्येकाने प्रत्येक पिकामध्ये एक वेगळ्या प्रकारचा ठसा उमटवलेला आहे आणि त्या प्रत्येकाचं कौतुक करण्यासाठी आपल्याला इथं बोलवलेलं आहे. आपल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये पडोळे सरांनी सांगितले की एक खोड डाळिंब तंत्रज्ञानामध्ये मी इतक्या वर्षे काम केलेलं आहे. असंच आमचा पण एक प्रवीण माने सरांनी प्लॉट डेव्हलप केलेला आहे. गेली नऊ वर्ष झालं एक खोड डाळिंब तंत्रज्ञान या विषयावरती अतिशय सखोल अभ्यास करून आज त्यांनी जवळजवळ चाळीस हजार रोपं त्यांनी तयार केलेले आहेत की ते सहा फूट सिंगल सिंगल स्टंपवरती झाड उभं आहे. प्रत्येक कार्याची दखल ही प्रशासकीय पातळीवर घेतली पाहिजे. मी इथं बोलण्याचा उद्देश एवढाच आहे, शेतकरी प्रत्येक क्षेत्रामध्ये जीव ओतून काम करत असतं. आमचे बोडके दादांनी पपईसारख्या क्षेत्रामध्ये उल्लेखनीय काम केलं, त्यांची प्रशासका प्रशासकीय पातळीवर दखल घेतली गेली. तर आज गेली नऊ वर्ष झालं प्रवीण माने सरांनी जे तंत्रज्ञान विकसित केलेलं आहे त्याच्या फुटव्याच्या बाबतीत असेल, ते सिंगल स्टंपवरती ते झाड कसं उभं राहिलं पाहिजे, त्याची छाटणी कशी केली पाहिजे, ती किती दिवसात छाटणी केली पाहिजे. आज गेल्या पाच ते सात महिन्यामध्ये साडेसहा फुटाचं झाड त्यांनी सिंगल स्टंपवरती उभा केलेलं आहे. जगाच्या प्रत्येक कानाकोपऱ्यातील प्रत्येक कानाकोपऱ्यातील माणूस तो प्लॉट बघून गेलेला आहे. अगदी परवा सुरेंद्रनगर गुजरातमधून सदर प्लॉट बघण्यासाठी शेतकरी आले होते. एक शेतकरी नगरवरून आले होते, त्यांनी असं सांगितलं की मी इस्रायलमध्ये जाऊन हे तंत्रज्ञान बघून आलो, परंतु असा कुठेही प्लॉट उभा राहिला नाही. तर माझी अशी विनंती आहे की प्रवीण माने सरांनी जे सिंगल स्टंप डाळिंब संशोधन तयार विकसित केलेलं आहे त्याची प्र प्रशासकीय पातळीवर दखल घेऊन सदर तंत्रज्ञान हे महाराष्ट्र शासनापर्यंत पोहोचवलं पाहिजे की ज्याच्याकरून प्रत्येक शेतकऱ्याला त्याचा फायदा झाला पाहिजे. आज आठ महिन्याचं प्लॉट आहे, परंतु सामान्य शेतकरी जे डाळिंब तंत्रज्ञान विकसित करते त्याला जो खर्च होतो त्याच्यापेक्षा पन्नास टक्के खर्च त्या प्लॉटसाठी येतो. फवारणीचा खर्च कमी आहे, सिंगल स्टंप असल्यामुळे त्याचा पेस्टिंगचा खर्च कमी आहे, मजुराची बचत होते, फवारणीचा खर्च कमी आल्यामुळे शेतकऱ्याचा उत्पादन उत्पादनातून जो खर्च होतो तो पण कमी होतो आणि शेतकऱ्याला जास्तीत जास्त उत्पादन येईल. तर माझी अशी शिंदे साहेबांना, मुकणे साहेबांना विशेष करून विनंती आहे की सदर एक खोड डाळिंब तंत्रज्ञानाची आपण प्रशासकीय पातळीवर दखल घ्यावी आणि आत्माच्या माध्यमातून महाराष्ट्र शासनापर्यंत सदर तंत्रज्ञान पोहोचवण्याची आपण एक आश्वस्त करावं असे मी आपल्याला विनंती करतो आणि मला बोलण्याची जी संधी दिली त्याच्याबद्दल मी आपले आभार मानतो. धन्यवाद.